आई, मी बाबांची तब्येत बरी व्हावी म्हणून देवाकडे नवस केला होता. आता बाबा बरे झाले आहेत. चला मग आता आपण नवस पूर्ण करायला जाऊ, असे म्हणत स्वाती नवलकर ह्या आपल्या आई वडिलांना घेऊन केतकावडे येथे गेल्या होत्या. त्यांच्यासोबत त्यांची तीन वर्षीय मुलगी मोक्षिता रेड्डी ही देखील गेली होती. तसेच त्याच दिवशी गुरुवारी स्वाती नवलकर हिचा वाढदिवस होता. मुलीचा वाढदिवस साजरा करण्याची तयारी कुटुंबाने केली होती. घरी जाऊन वाढदिवस साजरा होणार होता. मात्र काळाने घाला घातला आणि देवदर्शनातून परत येत असताना ट्रकने मागून धडक दिली. ट्रकच्या धडकेनंतर कार दोन ट्रकच्या मधोमध अडकली. या अपघातामुळे वाहनाने पेट घेतला. ही धडक आणि आगीची तीव्रता इतकी जास्त होती की कारमधील पाच जणांना बाहेर पडता आलेच नाही. या अपघातात कार चालक धनंजय कोळी, स्वाती नवलकर व त्यांचे आई वडील तसेच त्यांची तीन वर्षीय मुलगी मोक्षिता रेड्डी यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत असून परिसरात शोककळा पसरली आहे.